नाशिक म्हटलं की सर्वांच्या तोंडात पाणी आणणारी चमचमीत मिसळ आठवते आणि मिसळसाठी प्रसिद्ध ठिकाण म्हणजे गंगापूर रोडवरील ग्रेप एम्बसी. केवळ खाद्य संस्कृतीच नव्हे, तर सामाजिक जाणीव असलेल्या व्यवसाय म्हणूनही ग्रेप एम्बसीचा लौकिक वाढत आहे. प्रतीक पिंगळे आणि संधान परिवार गेल्या 2 वर्षांपासून दिव्यांग विद्यार्थ्यांना खास मिसळ पार्टीचं आमंत्रण देत असतात. यंदाही त्यांनी आपल्या या स्तुत्य उपक्रमाची परंपरा अखंडितपणे सुरू ठेवली आहे. या पार्श्वभूमीवर All India Disabled Rehabilitation and Education इन्स्टिट्यूटच्या नाशिक road येथील तिन्ही शाळांमधील सुमारे 150 दिव्यांग विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना ग्रेप एम्बसीमध्ये आमंत्रित केलं. या प्रसंगी प्रारंभी संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांच्यासह सर्वांचे व्यवस्थापनाच्या वतीनं हृदयपूर्वक स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी लज्जतदार मिसळचा मनमुराद आस्वाद घेतला. त्यानंतर गीतांचा भावस्पर्शी सोहळा इथे रंगला होता. मुलांच्या गायनानं संपूर्ण परिसर सुगंधित झाला होता. मग उपस्थितांनी त्यास भरभरून दाद दिली.
मगर फिर भी अनजान है, ये तो सच है कि भगवान है, ये मगर फिर भी अनजान है. विधाता की कर जिनकी ऊनी है बचपन चला.
कार्यक्रमासाठी खास आमंत्रित पाहुणे म्हणून माजी नगरसेविका कोमल मेहरोलिया, सामाजिक कार्यकर्त्या आरती अहिरे आणि कर्तव्यदक्ष पोलीस मित्र संघटनेचे अध्यक्ष प्रताप सिंग परदेशी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्यात रममाण होऊन क्षणाचा विशेष अर्थ दिला. परदेशी यांनी आपल्या कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनमध्ये डॉक्टर सौ घोडके आणि आनंद त्रिभुवन यांना महत्त्वाची पदे देत प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले.
आपण जे पोलीस मित्रामध्ये एक पद दिलेलं आहे, त्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे. मला खूप आनंद झाला आहे की आज ह्या क्षणी ग्रेप एम्बेसिडरच्या ठिकाणी मॅडमचं खूप छान कौतुक करावं असं वाटतंय की मॅडमला इथे आम्ही आमच्या पोलीस मित्रामध्ये सामील करून घेतलेलं आहे आणि मॅडमने आमच्याबरोबर असंच काम करत राहावं, सहकार्य कारण त्यांचं कामच इतकं समाजापर्यंत पोहोचलेलं आहे. तर आम्हाला कुठेतरी वाटत होतं की मॅडमला आमच्यामध्ये सामील करून घ्यावं आणि मॅडमला एक अशी आम्ही कुठेतरी जबाबदारी द्यावी आणि आज त्यांनी ती स्वीकारलेली आहे. धन्यवाद मॅडम.
भरभराटी देणार आहे, कारण की मला आठवतं, मी ग्रेट एम्बसीला व्हिजिट केलेलं होतं माझ्या फॅमिलीसोबत, तर ती द्राक्षाच्या बागात होती. आता व्हिजिट करताना ग्रेट एम्बसी अजून मोठी झाली आहे. <laughs> तर डेफिनेटली हे आशीर्वाद आहे मुलांचं, ज्याच्यामुळे आपलं नाव पण खूप लौकिक होत आहे आणि अशी चॅरिटी तुम्ही करत राहा.
घोडके मॅडमचं म्हणणं आलं तर मला असं आठवतंय की घोडके मॅडमचे जेव्हा वडील मुख्याध्यापक होते तेव्हापासून माझा लहानपणाचा प्रवास विकास मंदिरामध्ये आहे. तर तेव्हापासून मॅडमला मी त्यांच्या यंग टाईमपासून तर आत्तापर्यंत मी मॅडमला बघते की मॅडम सतत मुलांसाठी झटत असतात आणि आपल्या घरच्या मुलांना सांभाळणं एकदा सिम्पल असतं, पण सिम्पली चॅलेंज जे चाइल्ड असतात तर त्या मुलांना सांभाळणं it's a difficult job आणि ते तुम्ही सगळे करताय शिक्षक म्हणून आणि इतक्या व्यवस्थित तुम्ही त्यांना पालन पोषण देताय, त्याच्याने ते मुलं खूप जास्त मला असं आठवतंय की मुलांना घरी जाणं हे आवडतच नाही. त्यांना तुम्ही बळजबरी बसमध्ये बसवतात की चला आता जायचंय, बरोबर ना? नाही तर तुम्हाला शाळा आवडते का नाही? आवडते ना?
सर्व मिडल क्लास फॅमिलीला करणं शक्य नाही आहे, पण आपण तिथे NGO फोरमच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून त्यांना आपण पत्र देऊ, त्यांची एक तारीख घेऊ आणि लवकरच त्यांच्याकडे आपण जाऊ, एवढं मी पोलीस मित्राच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आश्वासित करतो. दुसरं आनंदाची गोष्ट आज अशी आहे की तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या घोडके मॅडम यांना आमच्या पोलीस मित्र संस्थेच्या वतीने त्यांना त्यांचं नियुक्तीपत्र व ID card आम्ही.
दिव्यांग मुलांचे मुखावर ओसंडणारा आनंद पाहून प्रतीक पिंगळे आणि ज्योती संधान यांनी पुढील वर्षीही भेट देण्याचं आमंत्रण दिलं. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून प्रतीक पिंगळे आणि संधान परिवारानं दाखवलेली सामाजिक बांधिलकी प्रेरणादायी ठरत आहे. सूत्रसंचालन कमल उबाळे आणि प्रीती घोडके यांनी केलं. सुहासिनी घोडके यांनी शुभेच्छा देत आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.